नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आत्ता आपण केळीच्या बागेमध्ये आहोत. तर ही बाग बघू शकता, साधारण 5 महिने पूर्ण आहेत आणि आत्ता महिना चालू आहे डिसेंबर, म्हणजे हिवाळ्याचा महिना आहे. तर यावेळेस प्रामुख्याने एक रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो, तो म्हणजे सिगॅटोका लीफ स्पॉट, त्याला आपण करप्या असं म्हणतो. तर त्याचा प्रादुर्भाव कसा होतो, तर साधारण सिगॅटोका लीफ स्पॉट हा बुरशीजन्य रोग आहे. त्याचे स्पोर्स मुळात जमिनीमध्ये असतात आणि जमिनीमध्ये जर ओलं असेल तर ते स्पोर्स वाढतात जमिनीमध्ये. त्याचबरोबर आता ते पानावरती कसा अटॅक करतात, तर साधारणपणे 5वा 6वा महिना असतो, त्यावेळेस बागेमध्ये अंधार असतो. अंधार असल्याकारणानं खालच्या पानांना सूर्यप्रकाश मिळत नाही, म्हणून जी खालची 2 पानं असतात, 3 पानं असतात, तर ती खाली अशी जमिनीकडे पिचकतात, म्हणजे जमिनीकडे दिसतात, जमिनीकडे चिटकतात. म्हणजे त्या पानाचं जे काही देठ असतो तो पिचकल्यासारखा दिसतो. समोर बघू शकता, हा देठ असा पिचकतो आणि पान जमिनीकडे असं झुकतं. पान जमिनीकडे झुकलं की जमिनीवरचे जे स्पोर्स आहेत सिगॅटोका लीफ स्पॉटचे, ते पाना थ्रू पूर्ण देठावरती पसरतात, खोडावरती पसरतात आणि नंतर हळूहळू हळू वरच्या दिशेने वाढायला चालू होतात. आता या बागेमध्ये आपल्याला करप्याची लक्षणं सध्या तरी दिसून येत नाहीत, पण काही दिवसांना दिसून येतील. आता ही लक्षणं साधारण 1 महिन्यानंतर दिसून येतात आपल्याला. म्हणजे ज्यावेळेस लक्षणं दिसतात त्याच्या साधारण 1 महिन्या अगोदर त्या करप्याची पूर्ण वाढ आपल्या बागेमध्ये झालेली असते. आणि प्रामुख्याने सिगाटोका लीफ स्पॉटचं जे प्रजनन असतं ते लैंगिक आणि अलैंगिक दोन्ही पद्धतीने होतं, त्यामुळे त्याची ग्रोथ झपाट्याने होते आणि लक्षणं दिसले त्याच्यानंतर आपण उपाययोजना करायला सुरू करतो. तर अशा वेळेस जी पानं जमिनीकडे चिटकतात त्याच वेळेस बागेमध्ये कार्बनडायझिम मॅनकोझेब किंवा मग ब्ल्यू कॉपर याचा जरी स्प्रे घेतला तरी हा रोग बागेतून वरच्या दिशेला पसरणार नाही. त्याच्यानंतर खालची पानं जी चिटकतात तर पान पूर्णपणे पिवळं पडलं असेल तर कापून घेण्यास हरकत नाही. धन्यवाद.